लातूर जिल्ह्यात 2075 मतदान केंद्रावर मतदान. दिव्यांगासाठी स्वतंत्र बूथ व्यवस्था. जिल्ह्यात दिव्यांग मतदारांची 10,582 लोकसंख्या, तर 3,118 सैनिक मतदार. लातूर लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील 2075 केंद्रावर 8,300 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. दिनांक 18 एप्रिल 2019 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान घेण्यात आले. लातूर लोकसभा मतदारसंघात लातूर शहर, ग्रामीण, अहमदपूर, निलंगा, उदगीर, लोहा या मतदारसंघाचा समावेश आहे. मतदारांची संख्या 18,85,534 एवढी आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया संपन्न झाली तेव्हा 44% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. चाकूर तालुक्यातल्या अलगरवाडी आदर्श ग्रामपंचायतीच्या वतीनं सुसज्ज अशी व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्रावरती उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून शामियाना, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, थंड हवेचे कूलर, बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दिव्यांगासाठी व्हीलचेअर, शोभेसाठी वृक्ष, लहान बालकांसाठी शिशु संगोपन गृह उभारण्यात आले असून ग्रामपंचायतीच्या द्वारे महिला सबलीकरणासाठी बचत गटाची निर्मिती करण्यात आली असून महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून मतदार जागृती केली होती. तर 100% मतदानाचा संकल्पच अलगरवाडी ग्रामस्थांनी केला होता. प्राप्त झालेल्या माहितीनुसार दुपारी 3 वाजेपर्यंत 44% मतदान झाले. लोकशाहीचा उत्सव म्हणून या मतदानाकडे पाहिले जात आहे. ग्रामीण तसेच शहरी भागातील तरुण वर्गही मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृती करत असून मतदारांचा टक्का वाढण्याची शक्यता आहे. मतदार जनजागृती ही काळाची गरज असून 100% मतदान होणं अपेक्षित आहे. यासाठी अलगरवाडीचे ग्रामस्थ सरसावले आहेत.
आमच्या गावामध्ये त्या लोकशाहीसाठी मतदान करण्यासाठी एक विशिष्ट अशी जनजागृती करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या मार्फत प्रयत्न करून गावामध्ये जवळजवळ 22 महिलांचे बचत गट तयार करण्यात आले आणि ह्या महिला जवळजवळ 320 महिला आज सगळ्याच एकत्र येऊन अगदी आनंदाने मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती हजर झाल्या. ही एक अतिशय म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण ही मतदार स्त्रियामध्ये एवढी जनजागृती पूर्वी आम्ही कधी बघितली नव्हती, पण पहिल्यांदा हा सोहळा बघण्यात आला की जणू काही एक फार मोठी मिरवणूकच आहे असं वाटत होतं. इतक्या उत्साहानं स्त्रिया गावातून एकत्रितपणे ह्या मतदानासाठी या ठिकाणी मतदान केंद्रावर उपस्थित झाल्या. हे माकणे साहेब हे सरपंच झाल्यापासून गाव तर आदर्श झालंच आहे, पण या ठिकाणचं मतदान केंद्र जर बघितलं तर खरोखरच किती आदर्श आहे. मी गेल्या जवळजवळ 40-45 वर्षापासून मतदान करतोय, 1970 पासून मतदानाचा हक्क बजावतोय, पण माझ्या आयुष्यातली पहिली वेळ आहे की इतक्या उत्स्फूर्तपणे गावातला प्रत्येक मतदार, तो सुशिक्षित असेल, कमी शिकलेला असेल, काही असेल, पण लोकशाही मजबूत करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने तो मतदान करण्यासाठी या ठिकाणी येतोय, हे बघून कुणाला अभिमान वाटेल असं मी निश्चितपणे सांगू शकतो.
मतदान केंद्रावरती काय काय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत?
मतदान केंद्रावरती फारच अगदी अशा सुविधा फार क्वचितच कुठं बघायला मिळतील असं वाटतं मला. अशा सुविधा या ठिकाणी म्हणजे उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून थंड हवेसाठी कूलर लावलेले आहेत, एक चांगला शोभामान मंडप टाकलेला आहे, तिथं सावली सगळ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि पिण्याच्या पाण्याची अतिशय थंडगार अशी पिण्याच्या पाण्याची सोय सर्व मतदारांना करून दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी अगदी लाल कार्पेट वगैरे आतरून पायांना सुद्धा त्रास होऊ नये, उभारल्यानंतर मतदारांना त्रास होऊ नये म्हणून त्या ठिकाणी खुर्च्यांची सुद्धा सोय केलेली आहे. अपंग जर एखादा मतदार असेल तर त्याच्यासाठी सगळी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अशा प्रकारचे हे मतदान केंद्र क्वचितच कुठेतरी बघायला मिळेल आणि अवश्य येऊन बघावं जास्तीत जास्त लोकांनी की एक आदर्श मतदान केंद्र कसं असतं याचा उत्कृष्ट नमुना या अलगरवाडीच्या मतदान केंद्रावरती आपल्याला बघायला मिळेल.
ते 35 वर्षापासून मी मतदान करतो आणि असं मतदान करत असताना असला सोहळा मी अजिबात कधीही पाहिलेला नाही. तर यावर्षी गोविंदराव माकणे साहेब सरपंच झाले की गाव आमचं आदर्शमध्ये आलेलं आहे. तरी असला सोहळा आज मी पाहिलेला आहे. 30 ते 35 वर्षापासून मी हा सोहळा पाहिलेला नाही. सहज जायचं आणि साधा आणि सिंपलमध्ये मतदान करून निघून जायचं.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या प्रेरणेने माझं गाव आदर्श गाव मराठवाड्यातून निवडलंय व महाराष्ट्राच्या स्पर्धेत आहे आणि एक वेगळेपणा दाखवावा म्हणून आदर्श निवडणूक ही 100% मतदान कसं होईल याची जागृती करून चिरंजीव मतदान, चिरंजीव चौका लोकशाही याची पत्रिका काढून माझ्या ग्रामपंचायततर्फे घरोघर देण्यात आली व भव्य असा मंडप उभा करून त्याचं लग्नाचं स्वरूप दिलं व जनजागृती करून जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचा माझा एक मानस आहे. आणि आदर्श मतदानात कसा घेता येईल ही पाहावं म्हणून मी एक कळकळीनं जनतेच्या मागं लागून काम करत आहे.